जेका बाघ का करेजा देके ऊपर वाला भेजा, जेका बाघ का करेजा देके ऊपर वाला भेजा, ओका काई डेरवाई गुनहगार नगरिया। जेका बाघ का करेजा देके ऊपर वाला भेजा, ओका काई डेरवाई गुनहगार नगरी। जे सारा जीवन दुख झेला, हरदम खतरे से खेला। जे सारा जीवन दुख झेला, हरदम खतरे से खेला, अब रोक के दिखाए ये अंगार नगरी।
हा हरित क्रांतीचा जनक या महाराष्ट्रामध्ये जन्माला आला आणि या यवतमाळमध्ये खास करून जन्माला आला आणि तोच यवतमाळ आता आत्महत्यासाठी ओळखले जातो. वसंतराव नाईकांची ओळख पुसली नाही पाहिजे, नकाशाहून ते ताजी तवानी राहिली पाहिजे. ज्या वसंतराव नाईकांनी शेतकऱ्यासाठी क्रांतीचं पाऊल टाकलं, तोच यवतमाळ जर आत्महत्याग्रस्त म्हणून ओळखला गेला, तर हे आमचं तुमचं अपमानाची गोष्ट आहे. ते एका समाजाची अपमानाची गोष्ट नाही आहे. छत्रपती शिवराय म्हणजे मराठ्याचा आणि वसंतराव नाईक म्हणजे बंजाराचा असं म्हणणारी अवलाद गावात गावात आम्ही पाहतो, नेस्तनाबूत केली पाहिजे. हे सगळे महापुरुष एका जाती धर्मासाठी लढले नाहीये, हे सगळ्यांसाठी लढले. मग बाबासाहेब आंबेडकर असू द्या, महात्मा ज्योतिबा फुले असू द्या, अहिल्यादेवी होळकर असू द्या, यांनी तुमच्या आमच्यासाठी, सगळ्यांच्या भल्यासाठी काम केलेलं आहे. Bacchu Kadu हीच यात्रा जर एखाद्या जातीसाठी पैदल काढली असती ना, बोंबलाची गरज पडली नसती. धडा लोक एकत्र झाले असते. कारण जाती धर्माचं स्पिरिट येतं ना, कुठल्याही जातीचं असू द्या, पण शेतकरी आहे. समुद्रासारखे आहे, त्या ताकदीचे आहे. लाठी जरी मारली ना जातीची, तरी विभागलं नाही पाहिजे, उलट लाट उसळली पाहिजे. शेतकऱ्याच्या नावाची लाट उसळली पाहिजे. किती दिवस असं जगायचो आम्ही? कोणाच्या भरोशावर जगायचो आम्ही? आम्ही मेहनतीला कमी पडत नाही.
आम्ही पाहतोय, रक्ताचं पाणी करण्याची ताकद ठेवतोय, रात्रीचा दिवस करतोय, पोटाला आम्ही पाहतोय चिमटा देऊन जगतोय. पोराले लागले असलेलं साहित्य देऊ शकत नाही, पोराले लागन तसं शिक्षण देऊ शकत नाही, लागन तसं घर बांधू शकत नाही. किती दिवस जगायचं असं? का राग येत नाही आम्हाला? हा राग आला पाहिजे. कुणाच्या नेत्याच्या ताकदीवर नाही, तर स्वतःच्या स्वतःच्या दमावर ही लढाई जिंकता आली पाहिजे, याच्यासाठी आम्ही आलो आहे.
बारमाटीच्या लुगड्याले 56 काठी. सरकार काय नाही करत शेतकऱ्यासाठी. सरकार करेल, बच्चू भाऊच करेल.
जे शेतकऱ्याची जमीन मोठ्या शहरासाठी रस्ते तोडले, पण आमच्या वावराला जो रस्ता आहे, तो शेतकऱ्याचा जो रस्ता हक्काचा, त्या रस्त्यासाठी आमच्या रस्ते अजून अजून तयार केलेले आहे. रस्त्यामध्ये आमचं स्वागत होत आहे. ते एक सामान्य माणूस कोणी शेतातून येऊन स्वागत करून राहिलं, कोणी बिस्किट देऊन राहिलं, कोणी केळं देऊन राहिलं, जेवायला देऊन राहिले, लाडू देऊन राहिले. जे जे त्यांच्या परीनं बंडी सजून आमचं जे स्वागत करत आहे.
सहभागी आहे, तुमचे मुलं असतील, जवळपास 8-10 लोक या यात्रेमध्ये सहभागी आहेत कडू कुटुंबातले.
आम्हाला भाऊबद्दल एकच आग्रह वाटते का जनतेसाठी एक भाऊ झटून राहिला. आणि आमच्या आईने जे म्हटलं होतं का मी एक जनतेसाठी बच्चू तुला सोडलं, पण जनतेसाठी सरळ काम करायचं, खोटं काम करायचं नाही, कास्तकारासाठी झटून राहिला, त्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटते.
काय वाटते, पायाला अनेक फोड येत आहेत, Bacchu Kadu स्वतः चालतात, त्यांना देखील पायाला जखमा झालेल्या आहेत, तुम्ही चालतायत, काय सांगणार?
आता आम्हाला थोडं दुःख वाटते, भावा लहान भावाच्या पायाला जखमा आल्या भाव, त्याबद्दल आम्हाला असं दुःख वाटते का भाऊ खूप काही करून राहिला, पण ह्या सरकारला जाग येत नाही, म्हणून त्यासाठी आम्ही आमचा भाऊ जनतेसाठी खुल्या मताने सोडून दिला. पायाला जखमा काय काही झालं तरी चालन म्हटलं, पण मागं हटायचं नाही.
तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है. तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है. ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है. ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है. हम जिएंगे और मरेंगे.
ऐ वतन तेरे लिए.
परंतु बच्चूभाऊ कडू, खरोखर तुमच्यासारखे जर लोक या देशामध्ये जर असली तर याची काही मजा नाही या देशामध्ये की शेतकऱ्यावरती कुठल्या प्रकारचे अन्याय अत्याचार करतील. परंतु बच्चूभाऊ कडू, तुमच्या या पदयात्रेमुळे खरोखर शेतकऱ्यांना न्याय मिळणार आहे, मी अशी खरोखर एक ग्वाही देतो.
जो श्रीकृष्णानं महाकाला केला होता तसा आमच्यासाठी तुम्ही हा महाकाला केला आहे, म्हणून तुमचे आभार आहे, धन्यवाद आहे. तुमच्या सर्वांचं निश्चितच आम्ही आठवण ठेवू. मी आता यांना आजूबाजूंना बसल्यांना विचारत होतो, म्हटलं तुम्ही कसं काय खर्च केला? ते म्हणे आमच्या सगळ्या गावातल्या सगळ्या जातीतले लोक एकत्र आले आणि सगळ्या आम्हाला तुम्हाला जीव घालण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणून यांच्यासाठी एक डाव टाळ्या वाजवल्या पाहिजे. शेतकऱ्याचं भलं झालं का अख्ख्या गावाचं भलं झाल्याशिवाय राहत नाही, अख्ख्या गावाचं भलं.
जेका बाघ का करेजा देके ऊपर वाला भेजा, ओका गाई डेरवाई गुनगार नगरिया.